मीठ सांगायला लागलं इथे जागा करू.
कोथिंबीर आणली असती तर आम्हाला ते.
तर मित्रांनो, आज थोडी आगळी वेगळी चिकन रेसिपी आपण बनवायचं नियोजन केलंय. तर विषय असा आहे, आपल्या ह्या ढाकू निमगाव गावातला एक शेतकरी माणूस आहे, म्हणजे खूप राजा माणूस आहे बरं का. त्यांच्यासाठी एक स्पेशल आपण चिकन रेसिपी सुंदर अशी बनवणार आहे. आपलं ते व्हिडिओ पाहतात आणि ते म्हणले बाबा तुमच्या हातची एक आम्हाला चिकन खायचं या, म्हणजे मटन. तर ठीक आहे म्हणलं, बनवतो बाबा, या जेवायला. तर थोड्या टायमाने ते जेवायला येणार आहेत, तर त्यासाठी आपण चिकन रेसिपी बनवणार आहे. तर चिकनचं कालवण आई सुंदर असं बनवणार आहे बरं का. त्यासाठी आता बघुलं ठेवलं या चुलीव. ते काय टाकते आई आता?
कांदा.
बर, कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तर कांदा बघुल्यात टाकलाय आणि आता तेलात सुंदर असा कांदा तळून घ्यायचा आहे. आणि इकडं चिकन व्यवस्थित बारीक करून घेतलंय आणि वाटणाचं बी वाटण बाहेर काढून घेतलंय बरं का. तर चिकन सुंदर असं तुम्हाला बनवताना दाखवणार आहे. आणि आमच्या आईची प्रोसेस ही चिकन बनवण्याची पूर्ण पहा, आणि जशी आई चिकन बनवती तसं तुम्ही एकदा चिकन करून पहा मित्रांनो, कसा विषय आहे ते.
पत्ती ना काय
बर, तर आता कांदा व्यवस्थित लाल भाजलाय आणि जाळता असा चाललाय की जबरदस्त, अगदी यू मिनिटातच बघा कांदा चिकन आपलं शिजून निघणार आहे यू मिनिटात. तर अशा प्रकारे जाळ चाललाय. आणि इकडं वाटणासाठी काय काय घेतलंय, तर सुहाना चिकन मसाला आणलाय बघा, पाच रुपयाची पुडी. कांदा भाजून घेतलाय आणि ह्याच्यात बघा धन, कार्याळ आणि तिळ आहेत, इकडं लसूण आणि खोबरा. तर अशा प्रकारे आणि इकडं चिकन आहे.
आता हळद टाकते.
बर, कांदा तळलाय तेलात, त्यानंतर त्याच्यात हळद टाकली बरं का. आता हळद टाकल्यानंतर मीठ टाकायचं नाही
मीठ वरून टाकायचं.
बरं, आधी चिकन सोडायचं का? बर ठीक आहे.
धुती ना.
हां तो तर हे चिकन आपण जे बारीक करून आणलं होतं ते व्यवस्थित असं धुवून घेतलंय बघा.
स्वच्छ होतं ते धुतले मग चांगलं.
हां बरं, अशा प्रकारे व्यवस्थित असं धुलं आणि बघुल्यात सोडून घेतलं बरं का.
तिथं तिथं आली वाघर वाघर तिथं आली.
तर चिकन आपलं तेलात, कांद्यात आणि हळदीत तळतंय. तर तिकून मिठाची बरणी घेतली आणि मीठ आता टाकायचं चालू आहे.
मीठ टाकते आता.
बरं टाक. तर चवीनुसार व्यवस्थित मीठ आपलं किती मटण आहे किती ह्याच्यानुसार मीठ टाकावं लागतं.
आता एकदम व्यवस्थित असं मिक्स करून तेलात अगोदर खराट पाण्यात, म्हणजे आपण त्याला आळणी पाणी म्हणतो, पण आळणी पाणी मित्रांनो कोण कोण म्हणतं हे मला कमेंटमध्ये सांगा, तुमच्या इकडं म्हणतात का? मीठ टाकून सुद्धा आळणी पाणी असं म्हणतात बरं का. म्हणजे जे मसाला टाकायच्या अगोदर त्याला आळणी पाणी म्हणायचं, आमच्यात तर म्हणतात. तर अशा प्रकारे बघा चाललंय नियोजन. आता इकडं लगेचच वाटायचं घ्यायचं. आता व्यवस्थित एवढी प्रोसेस केली या आणि त्याच्यावर ठेवली ताटली आणि गरम पाण्यासाठी वर ताटली ठेवली आणि त्याच्यात पाणी सोडलंय बरं का. तर वाटण वाटण्यासाठी मित्रांनो सुंदर असा आईने पाटा धुवून घेतलाय, तर व्यवस्थित बरं का, म्हणजे असा पाटा व्यवस्थित धुला का ना त्यातली माती हे दिवसभर खालीच असतो. आणि पाटा धुवून इकडे ठेवलाय आणि आता घ्यायचंय वाटण वाटायला. तर भाकरीच्या टोपल्यावर आपण जे झाकण टाकतो जे मित्रांनो कापड, तर हे पाट्या खाली घेतलंय, त्याला दळणी म्हणायचं बरं का. तर ती दळणी घेतली खाली आणि त्याच्यावर आता वाटण हे वाटून घ्यायचं व्यवस्थित. तर अशा प्रकारे वाटण वाटायला सुरुवात केली बरं काय नाही. तर आई काय घेतलंय अगोदर वाटायला?
काय दन कार्याळ हावरी मग खोबरा द.
हा बर बर. आता सुंदर असं वाटण वाटून झालंय मित्रांनो. आणि आईने बघा हे खाली उतरवून घेतलंय शिजवलेलं मटण. आता इकडं बघुलं ठेवलंय चुलीवर, त्यात तेल सोडलंय आणि जे वाटण वाटलेलं होतं ते ह्याच्यात घेतलंय सोडून. तर ह्यानंतर आता आई काय काय टाकायचे ह्याच्यात आता?
अरे बाळा ते मसाला वाटला आहे ना ते तळायचा, त्याच्यात परत मग मसाला गरम मसाल्याची पुडी टाकायची, आपलं घरचं तिखट टाकायचं.
हा
सौती बापू आने वाला कॉल.
म्हणजे मग
बर, आता ते वाटण तळून घेतलंय, त्यात आता आपल्या ह्यो घरचा मसाला आहे मित्रांनो, हा घरचा
सौती बापू आने वाला.
झालं
आता खायला तिथं काय करू
सोड.
झाले आता योका हे असं कालवून केले आता झाले आता उराकती खाली उतारते आणि भाकरीला तवा ठेवते. मस्त कालवण केले आता.
तर मित्रांनो सुंदर असं चिकन आपलं तयार झालंय बरं का, चिकन रेसिपी. इकडं आईच्या भाकरी बी उराकलीत आहे. मी जरा गेलो होतो पाजणी टुपणी पाजायला, पाजणी बिजणी पाजली व्यवस्थित. तोपर्यंत आमचं बाबा कटळून आलं होतं गाडीवनं, म्हणजे घरून आले आज, तेव्हा ते जेवाय बसल्यात. तर चला आपण बाबाकडे जाऊया जरा, कसं कसं नियोजन आहे.
अं, घरी आई आहे माझी म्हातारी, नातू आहे, सून आहे, एक नात आहे. तर आपले गाठ बीट बी गे- गेलो आणि देवा गावचा उरूस होता घरी गावाला आमच्या, तिथं बी आम्हाला मटण लागतं देवाला जत्र मटण बिटण घ्यावं लागतं ते वर्षाला. मस्त दोन किलो मटण घेतलं, मस्त देव देव केला आणि चार पाच दिवस राहिलो होतो. मग आज अं, घरी आ, इकडं वाड्याला आलो. तेव्हा आज आलो घरनं, धनाला बी जरा मटण खाऊ वाटलं. मग म्हणला धना म्हणला आयला बाबा मटण आलं. मी म्हणलं उन्हाचं का बाबा, मी लय लांब ना आलो या बारामतीहून बार इकडं या डाकोलीम गावाला
कर्जतला जामखेड
कर्जतवरनं का आलो इकडं पार. तेव्हा मग धनाला म्हणलं आता काय मला हे नाही. मग मी इथं आलो बकऱ्यापाशी. मग धना इकडं क- मा काय ते माझ्या गाव का काय ते गावाला गेला मोटरसायकल येऊ मटण आला घेऊन घेऊन किलोवर मस्त ब- टकाटकन. मग आता जेवतोय मी.
बर, जेवा पोटभर जेवा कटाळल्याला.
हो.
तिकडं आहे तुझ्या किती भाकरी झाली ते?
झाले माझे भाकरी आणखी एखादी टाकली चार पाच झाले.
बर बर चालते.
ते जेवत्यात आता. तू बी बस आता.
बरं मी बसू का जेवायला?
हा तू बी बस जेवायला. झाल्यात भाकरी, तू जेवायला.
ए, आणि तुझं काय चाललंय रे?
आकाला झोपायचं.
होय, मला जेवाय वाढ,
आका इथं खाली झोप ग.
तिला झोपव खाली.
आणि झोपा खाली.
चांगलं झाले का?
झाले ना. तर मित्रांनो सुंदर असं आईने चिकनचं कालवण बनवलं. आणि महत्वाचा विषय सांगायचं राहिलं मित्रांनो, ज्या व्यक्तीला आपण जेवाय बोलावलं होतं ना ते व्यक्ती काहीतरी कारणाने बाहेर गेला, त्यामुळं आलं नाहीत. तर नाही काय अडचण, जेवतो आता आम्ही, तर काय उचलून देणार आहे का, पण मग आले नाहीत. आता त्यांना फोन केला तर ते म्हटले बाबा मला अर्जंट कॉल आला, ते जायचं या. बरं ठीक आहे म्हटलं, जा आपण परत कधी तरी बनवू, नाही काय अडचण. तर त्यांना सांगितलं तसं आता जेवाय बसतो मित्रांनो, आणि ये जेवायला. आणि महत्वाचं म्हणजे असंच प्रेम राहू द्या मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा. आणि कसा तुम्हाला व्हिडिओ वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जेवतो आता, एक नंबर टेस्ट आहे, कांदा बिंदा एकदम व्यवस्थित असं.
रानची वस्ती.
थांबतो आता बरं का.